नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला फायरमॅनचा डिप्लोमा करायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र अग्निसेवा अकादमी मुंबई यांच्यामार्फत अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम फक्त पुरुष आणि उपस्थानक व अग्निप्रतिबंधक अधिकारी पाठ्यक्रम फक्त पुरुष यासाठी जाहिरात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला डिप्लोमा करण्यासाठी संधी मिळणार आहे. प्रवेशासाठी पात्रता बघा, तुम्ही महाराष्ट्राच्या रहिवासी असणे गरजेचं आहे, म्हणजे तुमच्याकडे महाराष्ट्राचा डोमिसाईल असणे गरजेचं आहे. आणि वयोमर्यादा अग्निशमनसाठी अठरा ते तेवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, यामध्ये एस सी एसला पाच वर्ष अधिक असणार आहे आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक असणार. ठीक आहे, यामध्ये मागासवर्गीय ई डब्ल्यू एस उमेदवार जे आहेत त्यांना तीन वर्ष या ठिकाणी अधिक असणार आहे. ठीक आहे, S C S T विजा भटक्या जमाती एस बी सी यांना पाच वर्ष अधिक असणार आहे. तर या पदासाठी वयोमर्यादा अठरा ते पंचवीस वर्ष असणार आहे आणि इतरसाठी पाच वर्ष अधिक आणि O B C E W एससाठी तीन वर्ष अधिक असणार आहे. ठीक आहे, तर पात्रता बघा, अग्निशमनासाठी जी पात्रता मागितली आहे ती आहे दहावीमध्ये पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण. लक्षात ठेवायचं, दहावीमध्ये पन्नास टक्के गुणासह उत्तीर्ण आणि जे मागासवर्गीय उमेदवार आहे यामध्ये S C S T O B C हे जे उमेदवार त्यांना पंचेचाळीस टक्के गुण असले तरी यासाठी अर्ज भरू शकतात. आणि दोन नंबरची जी पोस्ट आहे याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन पन्नास टक्के गुणासह आणि मागासवर्गीयांना पंचेचाळीस टक्के गुण असले तरी या ठिकाणी चालेल. उंची पण मागितली आहे एकशे पासष्ट सेंटीमीटर किमान, वजन पन्नास किलो, चेस्ट मागितले एक्क्याऐंशी, फुगून पाच सेंटीमीटर अधिक आणि पाच सेंटीमीटर तुम्हाला चेस्ट फुगवता येणे गरजेचं आहे. आणि या पोस्टसाठी पण उंची मित्रांनो सारखीच आहे, एकशे पासष्ट सेंटीमीटर किमान, वजन पन्नास किलो किमान, चेस्ट एक्क्याऐंशी, पाच सेंटीमीटर फुगून. मित्रांनो, ही जी तुमची पात्रता असेल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता आणि तुमची दृष्टी चांगली असणे गरजेचं आहे. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवायचा, पंधरा ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन कॅटेगरीला सहाशे रुपये आणि इतर कॅटेगरीला पाचशे रुपये. तर या पदासाठी ओपन कॅटेगरीला सातशे पन्नास रुपये, कास्टसाठी सहाशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. आणि मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी अंदाजे किती खर्च येणार आहे हे संपूर्ण माहिती दिलेली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि तुम्हाला कोणकोणत्या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे हे संपूर्ण मित्रांनो यामध्ये दिलेले, हे व्यवस्थित चेक करून घ्यायचं. डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, जेव्हा तुमची मैदानी चाचणी घेतल्या जाणार आहे तेव्हा तुम्हाला या डॉक्युमेंटची गरज राहणार आहे. तर तुम्ही शारीरिक चाचणी कशा प्रकारे घेतल्या जाणार आहे हे पण मित्रांनो या पी डी एफमध्ये दिलेले आहे. हे पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
तर अग्निशामनचा जो कालावधी आहे तो सहा महिन्याचा आहे आणि अधिकारीचा जो कालावधी आहे तो एका वर्षाचा आहे. तर बघा मित्रांनो, शैक्षणिक कागदपत्राची तपासणी, शारीरिक पात्रता पडताळणी हे तेवीस सप्टेंबरला घेतल्या जाणार आहे आणि नंतर तुमची ऑनलाईन परीक्षा घेतल्या जाणार आहे. ऑनलाईन परीक्षेची तारीख शारीरिक पात्रता पडताळणीनंतर कळविण्यात येणार आहे. हे महत्त्वाचं आहे, थोडं लक्षात ठेवायचं. मित्रांनो, जर तुम्हाला पी डी एफ लागत असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.